कृष्ण हरी मनमनीय गुरुवर्य मा- माऊली गुरु श्री क्षेत्र जायखेडांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आज आम्ही कपाल या गावी येऊन पोचलो. कपास्थल या आश्रमात आम्ही येऊन पोचलो आणि कपास्थल आश्र आश्रमात येऊन आम्हाला त्यांनी आत्ता आम्ही धारेश्वरहून इथं आलो. आत्ता त्या आत्ता सात वाजून वीस मिनटं झालेले आहेत. तारीख सात अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही चौतीसावा दिवस आमचा आणि इथं येऊन पोचलो. इथं आल्यानंतर इथं यहाँ पे क्या खारा पानी लगता है? कपिल मुनि ने आज
कपिल मुनि ने तपस्या की थी तो क्या तीन ऐसा सुना है हमने, वो दादा को पता है हमारे.
हाँ, ऐसा है.
दादा को जरा.
है. कपस्थल कैसा बना है, वो थो- थोड़ी सी जानकारी, थोड़ी सी.
कपास्थल गांव ये कपिल मुनि का स्थान है.
हाँ.
और यहाँ कपिल महादेव भी है.
हाँ।
और देखो, उनकी महिमा से कितनी बड़ी सुंदरता हो रही है.
हाँ, बराबर।
हमारे इस साल यज्ञ भी हुआ.
ऐसे।
एक सौ आठ कुंडी संत आए थे मथुरा से करने के लिए स्पेशल.
हाँ.
इस साल यज्ञ भी हुआ और देखो ना, यहाँ महिमा देखो कितनी
हाँ, नहीं, महिमा तो बहुत है. कपाल कपिल कपिल मुनि ने यहाँ तपश्चर्या की तो और खारा पानी इधर से निकाला.
समुद्र है यहाँ पर.
हाँ, ऐसा है.
और यहाँ से दो किलोमीटर पर गंगा जी जी के भी है गंगेश्वर.
गंगेश्वर.
हा, नर्मदा पाणी.
हे बा हे बा मंडळी, त्यांनी अशी माहिती दिली त्या त्या- तर इथं कपिल मुनींनी तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर समुद्राला इथं आमंत्रित केलं आणि या गावामध्ये कपिस्थल असं नाव आहे. तिथं समुद्र तर आज बी खारं पाणी आहे आणि इथून मैया अगदी थोड्यावरती आहे, तिथं अगदी गोड पाणी आहे. असं या परिसरात हे खारं पाणी झालं आणि पुढे मैया तशीच जावते असे यांनी त्यांच्या अं, बोलण्यावरून आपल्याला समजलं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हार. बघा किती सुंदर, याच वर्षी चालू झाला. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. आनंदी आनंद, आनंदी आनंद. मी व्हिडिओ याच्यासाठी पाठवतो आहे की तुम्हाला नर्मदा मैया म्हणजे काय हे कळायला पाहिजे. हे बघा, तिथून आपल्याला थोडंसं नर्मदा मैयाचं दर्शन होत आहे. नर्मदे हार. आणि महाराजजी स्वतः आपल्याला चहा बनवून देत आहेत. कशी सेवा करतात बघा ना. तपस्वी महात्मे आपल्याला त्यांच्या हातून हे सगळं अन्न खायला मिळतं, अ, चहा प्यायला मिळतो. हां, रामकृष्ण हरी, नर्मदे हार. नर चला या मग मंडळी, अगदी आनंदी आनंद. नर्मदा मैयामध्ये जो एकदा आला ना, जसं लवचिंबुक जसं खेचून घेते लोखंडाला, तसं एकदा नर्मदा मैयामध्ये एकदा आपण प्रवेश केला आणि एक परिक्रमा केली की तुम्ही द- वर्षातून निदान कमीत कमी दोन वेळा तरी नर्मदा मैयाला भेटायला येणार नक्कीच. आनंद आनंद आहे नर्मदा मैयाचा. जसा पांडुरंगाच्या पंढरीच्या सोहळ्यामध्ये आनंद असतो, तसाच आनंद इथे येतो. बघा, मैया आता सगळ्यांना चहा घेऊन चाललेले आहेत मैया. हे पहा, आणि बसली मंडळी आता. रामकृष्ण हरी, नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. वा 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 वा. हे बघा ना, अहो चा अहो काल त्यांनी बत्तीस किलोमीटर, तेहतीस किलोमीटर चालले तरी त्यांच्या चेहऱ्यावर सकाळी उठून बघा कसा आनंद आहे. बघा कशा हसतायत बघा ना. हां, रामकृष्ण. ठेवू का आता? हा गंज.